नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या All in one Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर आजची आपली रेसिपी जराशी वेगळी आणि नवीनच आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चिवडा कसा तयार करायचा ते. आज माझ्याकडे 2-3 चपात्या शिल्लक राहिल्या होत्या, त्याच्यापासूनच आज मी हा चिवडा तयार करत आहे. त्यासाठी मी चपातीचे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. शिल्लक राहिलेल्या चपात्याचं काय करायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडत असतो. तर हा चपातीचा चिवडा नक्की करून बघा. आता हे मोठे चपातीचे तुकडे केलेले आपण मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरून घ्या, म्हणजे छान आपले तुकडे तयार होतील. खूप बारीकही करू नका आणि जास्त मोठेही ठेवू नका. हे पहा, इथे माझे करून झालेले तुम्ही करून घ्या. कसे दिसत आहे तुम्ही पाहू शकता. आता हे चपात्याचे तुकडे मिक्सरला फिरून तयार झालेले आहेत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी कांदाही टाकलेला आहे. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. हे छान परतून झालं की यामध्ये आपण थोडासा लसूण टाकून घेणार आहोत ठेचलेला. आता थोडीशी हळद टाकून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बनवून घेतलेले चपातीचे तुकडे टाकून घेणार आहोत. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आता हे चिवडा आपला चांगला मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. परत एकदा मी मिक्स करत आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटे एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला चपातीचा चिवडा किती छान तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं जाडसर कूटही टाकू शकता.
आता यामध्ये मी मॅगी मसाला टाकून घेत आहे. तुम्ही पावभाजी मसाला टाकला तरी चालेल, त्याने खूप छान टेस्ट येते.
चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली. आता परत एकदा सर्व मसाला वगैरे चांगला मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपले इथे चपात्याचा चिवडा तयार झालेला आहे. असा चपातीचा चिवडा एकदा नक्की करून बघा.
यावरती आता नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि लिंबू पिळायचा आणि खाण्याचा आनंद घ्यायचा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.